5, 4, 3, 2, 1.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात श्री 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 108 महंत भामेश्वर पुणे नगरी म्हणून ओळखले जाणारे तळवाडे गावात सुंदर असा भोंगा उपक्रम. 1 जानेवारी 2026 तळवाडे गावाचा इतिहास बदलणारा उपक्रम. गावात आज दिनांक 1 जानेवारी 2026 गावातील प्रथम नागरिक सौ सारिका श्यामकांत सोनवणे, सरपंच, उपसरपंच व पंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन व सदस्य, तळवाडे गावातील सर्व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील ग्रामस्थांनी सुंदर अशी आजपासून सुरुवात केली. संध्याकाळी 7:30 वाजता अभ्यासाचा भोंगा वाजला की गावाचे आणि गावातील सर्व मोबाईल व टीव्ही बंद होईल व मुलं सायंकाळी 7:30 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत अभ्यास करतील. अभ्यासादरम्यान गावातील सर्व लोकांच्या टीव्ही, मोबाईल बंद राहतील व गावातील लहान बालगोपाल, मराठी शाळा, हायस्कूल व कॉलेज हे सर्व वयातील विद्यार्थी अभ्यास करतील. अभ्यास दरम्यान कोणीही संध्याकाळी 7:30 ते 9 मोबाईल, टीव्ही चालू ठेवणार नाही. या सुंदर अशा उपक्रमाला सर्व ग्रामस्थांनी साथ दिले आहे. येणार भविष्य नक्कीच चांगले राहील. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे व सर्व जमलेले गावकरी, विद्यार्थी सर्वांचे सरपंच आभार मानले.
नमस्कार, सौ सारिका श्यामकांत सोनवणे, तळवाडे ग्रामपंचायत सरपंच. आज रोजी आपण जे हे 1 जानेवारी 2026 अभ्यासाचा भोंगा संकल्पना मन भामेश्वर बाबा यांच्या पुण्याईने ग्रामपंचायत तळवाडे सरपंच या नात्याने अभ्यासाचा सायरन भोंगा वाजला की संपूर्ण गावातील TV, mobile बंद करून मुलांना अभ्यासाला बसवण्याची वेळ सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत हा आपला उपक्रम आहे. तरी सर्व पालकांनी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
डॉक्टर मोहन मोरे माझं नाव. आमच्या गावाने खूप छान उपक्रम चालू केला आहे. आजपासनं सायंकाळी 7:30 ते 9पर्यंत गावात एक सायरन म्हणून वाजणार आहे. ते सायरन वाजल्यानंतर सर्व गावातील TV, mobile, दूरसंचार सर्व बंद राहतील व सर्व विद्यार्थी हे अभ्यासासाठी बसतील, असे सर्व पालकांनी व आमच्या तळवाडे सरपंच सौ सारिकाताई सोनवणे यांच्या या उपक्रमातनं पूर्ण गावाने खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आज त्या उपक्रमाचा आम्ही शुभारंभ करत आहे सायंकाळी.
किती वाजता?
आरंभ करत आहे आम्ही.
मुलं किती ते किती बसतील?
7:30 ते 9पर्यंत मुलं अभ्यासासाठी बसतील.
किती दिवस?
हे कंटिन्यू करू आम्ही, सर्व ग्रामस्थ मिळून कंटिन्यू करू.
ओके.
मी प्रवीण पवार, क्राईम डायरीचे मुख्य संपादक. मालेगाव तालुक्यातील तळवाडे या गावी नवीन उपक्रम 1 जानेवारीपासून चालू केलेला आहे, तर त्याविषयी माहिती.
मी प्रशांत संतोष चव्हाण. आमच्या तळवाडे गावात आमचे प्रथम नागरिक सारिकाताई सोनवणे सरपंच यांनी आजपासनं एकदम छान उपक्रम आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये बी उत्सुकता आहे. ते पहिल्या दिवसापासूनच म्हणत आहेत की आमच्या गावात असा असा उपक्रम राबवत आहे, म्हणून आमच्या तळवाडे गावातर्फे खूपच छान असा उपक्रम होत आहे. आणि मी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचा सभासद आणि स्कूल कमिटीवरती बी आहे, म्हणून तिथल्याही विद्यार्थ्यांचा खूप प्रतिसाद चांगला आहे. म्हणून हा उपक्रम आमचा खूप छानच असा वर्षानुवर्ष चालेल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
अभ्यासले बसे घेतो.
माझं नाव सुनीता जाधव, राहणार तळवाडे. या गावातून जो अभ्यासक्रमाचा उपक्रम राबवलेला आहे ग्रामपंचायतमार्फत, ग्रामसेवक, सरपंच साहेब व ऑल सदस्य यांच्यामार्फत जो उपक्रम आपल्याकडे राबवला गेलेला आहे भोंग्याचा, त्याच्यात मुलांचं भवितव्य घडण्यासाठीच आम्ही सर्वांनी हा प्रयत्न करावा. पालक असतील किंवा मग मुलांचं शिक्षण हे ज्यावेळेस आपण मोबाईल बघतो त्यावेळेस डोळे खराब होता, हे पालकांनी पण समजून सांगितलं पाहिजे मुलांना. आणि वेळेतच, कारण जो आपल्याला टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगमध्ये मुलांचा अभ्यासक्रम हा पालकांनी किंवा आईने घेतला गेला पाहिजे. ते शाळेत जाऊन ते चेकअप पण झालं पाहिजे. अशा या पद्धतीने आम्ही हा उपक्रम साजरा करतोय. तर पुढे भविष्यात मुलांचं भवितव्य हे उज्ज्वल व्हावं यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला आहे. तर सर्वांच्या वतीने मी आभार मानते की सर्व गावकरी व सदस्य सरपंच असतील व माता पालक वगैरे बहिणी असतील त्यांनी पण हा उपक्रमात सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आम्ही तर सुधारत. मग आम्ही सुधार, कोण सुधार?
तुम्ही फक्त तुमचा तुमचा सत्कार करी घेतो.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव पवार दृष्टी.
कोणतं शाळा आहे?
माझ्या शाळेचे नाव महंत भामेश्वर जनता विद्यालय तरवाडे. आमच्या गावात हा उपक्रम राबवलेला आहे. तो अभ्यासाचा भोंगा हा उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमामुळे आम्हाला खूप फायदेशीर आहे. आमची प्रगती होणार आहे. आम्ही यशस्वी होऊ. धन्यवाद.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव पवार दीप्ती ज्ञानेश्वर. माझ्या शाळेचे नाव महंत भामेश्वर जनता विद्यालय तळवाडे. आमच्या गावातील सरपंच ताईंनी हा अभ्यासाचा भोंगा हा उपक्रम सुरू केला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन धन्यवाद करते. आणि या भोंग्यामुळे आम्हाला आमच्या अभ्यासात खूप प्रगती वाटेल आणि आम्ही मोठे होऊन जे काही बनू ते त्यांच्यामुळेच बनू, हा आमचा ध्यास आहे. धन्यवाद.
किती ते किती टायमिंग?
टायमिंग 7:30 ते 9.
ओके. तुझं काय नाव आहे?
उपासना संदीप देशमुख.
शाळा?
महंत भामेश्वर जनता विद्यालय तळवाडे.
कसं वाटलं तुला उपक्रम?
हा भोंगा बसवल्यामुळे आमच्या भविष्यात उज्ज्वल होईल. आमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल आणि आमच्या भविष्यामध्ये प्रगती पण होईल. आणि हा भोंगा जो बसवला त्याच्यामुळे आम्हाला टायमिंग पण जास्त होईल आणि आमचं अभ्यासामध्ये मन पण लागेल. धन्यवाद.
तुम्हाला कसं वाटतं हा उपक्रम?
उपक्रम हा खूप काहीतरी वेगळा आहे, म्हणजे नवीन आलेला आहे उपक्रम. तर उपक्रम सगळ्या गावातल्या लोकांनी एकदम चांगल्या प्रकारे राबवला गेला पाहिजे. बस.
मुलांचा काय फायदा आहे?
मुलांचा फायदा म्हणजे मोबाईल आणि TV पासून मुक्तता राहील 2 तास आणि अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल.
ओके.
चांगला उपक्रम आहे हा अभ्यासाचा भोंगा. याच्यामुळे मुलांना पण एक सवय लागेल आणि शिस्त प्रिय होतील मुलं 2 तास का होईना, आणि त्याच्यामुळे त्यांचा अभ्यासात लक्ष लागेल आणि मोबाईल पण 2 तास थोडी दूर राहतील.
लोकांपर्यंत कसं पोहोचेल हे त्यांनी प्रयत्न करावा अशी मी त्यांना पण विनंती करतो.
पुरे टाकत जावं सर.
सांगू.
साहेब यांचा सत्कार आणि मामा यांनी करावा अशी.
सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील व जे पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ यांना विनंती करतो की त्यांनी सायरन वाजावा व इथून पुढे पालकांनी व विद्यार्थ्यांनी 7:30ला सायरन वाजल्यानंतर TV, mobile बंद करून आपल्या पाल्याला अभ्यासाला बसवण्याची जबाबदारी त्यांची राहील व आम्ही घरोघरी सरपंच व सर्व पदाधिकारी राऊंड मारणार आहोत, याची दक्षता सर्वांनी घ्यावी.
सगळं ग्रामस्थ बरं का, ग्रामस्थ.
सायरन वाजवतो कोणतरी.
5 मिनिटं वाया.
तुझं काय नाव आहे?
माझे नाव रितू प्रवीण आहिरे, इयत्ता 6वी.
गाव?
तळवाडे.
कसं आहे हे जो उपक्रम आहे तो कसा वाटला तुला?
मला हा उपक्रम खूप छान वाटला. मला या उपक्रमामुळे अभ्यासात खूप फायदा होणार आहे. माझा जो स्वप्न आहे ते मला पूर्ण करण्याची क्षमता भेटणार आहे.
तुझं काय नाव आहे?
माझे नाव समृद्धी प्रवीण आहिरे. शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा तळवाडे.
हा उपक्रम कसा वाटला तुला?
खूप छान वाटला. या उपक्रमाने माझे स्वप्न पूर्ण होणार आहे, माझ्या आईबापाचे स्वप्न पूर्ण होणार आहे आणि खूप छान मला अभ्यासाला टाईम मिळणार आहे 7:30 ते 9. हा उपक्रम मला खूप छान वाटला. धन्यवाद.
तुझं काय नाव आहे?
हर्षदा प्रवीण आहिरे.
काय कशामुळे तू अभ्यासाला बसली?
भोंगावाडे.
सांग ना, मोठे बोल. तुझा काय एक नंबर आला तसे एक नंबर यायला पाहिजे.
कितवीला आहे?
तू कितवीला आहे?
पहिली.
अभ्यासाची आवड आहे?
हो.
कोण आहे तुला? हे जे उपक्रम आहे तर विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी कसा उपयोगी पडला तुम्हाला?
उपक्रम खूपच छान आहे. त्याचा वेळ मिळेल मुलांना आणि वेळेचं भान राहील, केव्हा अभ्यास करायचा, काय करायचा, केव्हा खेळायचं.
त्याच्यामुळे हा उपक्रम एकच नंबर आहे, अभ्यासाचा भोंगा म्हणून.
किती वाजता चालू होतो?
हां, 7:30 ते 9 वाजेपर्यंत अभ्यासाला मुलं बसतील.
किती वाजता?
नंतर हो, मोबाईल आणि TV बंद राहील.
मोबाईल आणि TV?
सर बंद करा मोबाईल.